नमस्कार. निरूपाची खूपच आगाव झालेली असते. त्यावेळेला विक्रांत निरूपाला म्हणतो, आता गप्प बसा. जेव्हा काही करायचं होतं तेव्हा काही करू शकला नाहीत आणि आता उगाच जास्त शहाणपणा करू नका.
तेव्हा लगेच निरूपा बोलते, ओ जरा तुमच्या तोंडाला आवर घाला, उगाच काहीही बोलू नका. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही
झालं तरी तुम्हाला सुद्धा सांगितलं होतं, पण तुम्ही काही करू शकलात नाही ना, मग उगाचच माझ्यासमोर आवाज चढवू नका. एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही उगाच जे काही केलं नाहीत ना ते माझ्या माथ्यावर मारू नका. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, बस झालं, आता उगाचच शहाणपणा करू नका आणि जा, तुमच्यानी काहीच होणार नाही. तेव्हा निरूपा बोलते, हे मी सुद्धा बोलू शकते. आणि निरूपा तिथून रागाने निघून येते. इकडे लगेच रिया मीराला बोलत असते, मीरा वहिनी खरंच सत्यादादांनी आज शेवटी करून दाखवलं, जे काही करायचं होतं ते बघितलं ना. तेव्हा मात्र लगेच मीरा बोलते, रिया खरं सांगायचं तर यांच्या प्रत्येक गोष्टींमध्ये नेहमीच अडचणी आल्या, यावेळेला सुद्धा खूप अडचणी आल्या, पण त्या अडचणीतून मार्ग निघाले. पण या अडचणी आणण्याचं काम या बाईसाहेबांनीच केलं, मला पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा सुधाकर बोलतो, जाऊ देत मीरा, उगाचच नको त्या टोकाला आता जाऊ नकोस, कारण आता तर आपण काहीच बोलून अर्थ नाही. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. मीरा मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. बाबा प्रत्येक वेळेला बाईसाहेबांना पाठीशी घालत आले, यांच्यामधलं आणि बाईसाहेबांमधलं भांडण मिटवण्याचा प्रयत्न करला, पण नाही, हे अंतर कधीच कमी होऊ शकत नाही बाबा, कारण यांनी कितीही प्रयत्न केले किंवा मी कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा तसे प्रयत्न मला बाईसाहेबांकडून दिसतच नाही आहेत, कळतच नाही आहेत काय करावं ते. तेव्हा लगेच आजी बोलते, जाऊ देत, हा विषयच सोड, या विषयावर मला कोणताच वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा मीरा आजीला बोलते, हो आजी, मला सुद्धा असंच वाटतं. तेवढ्यात देविका बोलते, का तुम्हाला काय वाटतं, तो सत्या पैसे जिंकला म्हणजे सगळं काही त्याच्या मनासारखं होईल का? तेव्हा लगेच आजी बोलते, देविका तुझ्या तोंडाला लगाम घाल, देविका तू कधी सुधारूच शकत नाहीस. अगं पण तो जिंकला, त्याने स्वतःच्या बायकोसाठी 4 दागिने तरी केले, पण तुझं काय, तू तर तुझ्या सासूचेच दागिने मिरवतेस. तेव्हा लगेच देविका बोलते, आजी प्लीज माझ्यावरती नको ते आरोप करू नका, तुम्ही जर का गप्प राहिलात तर बरं होईल आजी, तुम्ही असे आरोप कसे काय करता? तेव्हा लगेच आजी बोलते, आता तर फक्त आरोपच केलेत, पण जर का जास्त शहाणपणा केलास ना तर मी काय करीन ना ते तुला समजणार नाही.
तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला. देविका बोलते, येता जाता माझा अपमान झालेला मला आवडत नाही. तुम्ही किती माझा अपमान करता याचा तरी विचार करा. तेव्हा लगेच मोठ्यानी आजी बोलते, अपमान? आम्ही तुझा अपमान करतो देविका की तू करतेस आमचा अपमान? देविका, स्वतःच्या मनाला विचार, तू कसं वागतेस ते. पण तू मात्र स्वतःच्या मनाला विचारतच नाहीस. देविका, मला तुझ्या याच वागण्याचा त्रास होतो. कधीतरी स्वतःला सुधार, कधीतरी. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, आता बस, हा विचारच इथल्या इथे बंद करायचा. मला हा विचार अजिबात काढायचा नाही. आणि देविका तिथून तावा तावा जात असते. तेवढ्यात रिया देविकाचा हात धरत म्हणते, थांब, कुठे चाललीस? अगं अशी जाऊ नकोस, आमच्या प्रश्नांची उत्तरं दे आणि मग जा. काही झालं तरी आमच्या प्रश्नांचं उत्तर तुला द्यावंच लागेल. तेव्हा मात्र देविका बोलते, रिया, माझ्याशी पंगा नाही घ्यायचा. एक गोष्ट लक्षात ठेव, या घरातली मोठी सून आहेस. तेव्हा मीरा बोलते, मोठी सून आणि तू जर का या घरातली मोठी सून आहेस तर तू मोठ्या सुनेची कर्तव्य विसरलेस का देविका? देविका, तुला कर्तव्य तरी पार पाडता येतात का? आता तोंड उघडलंच आहेस तर ऐक, माझ्याशी ही नाटकं करायची नाहीत. आणि माझ्या नवऱ्याबद्दल बोलताना जर का आदराने बोललीस तर बरं होईल, नाहीतर तुझी अवस्था खूपच बिकट होईल. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषयच बंद. मला तर या विषयावरती काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच मीरा मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे लवकरात लवकर नाही ना मीरा तुला तोंडघशी पाडलं तर बघ. त्यावेळेला मीरा बोलते, मला आणि तोंडघशी? तू मला तोंडघशी पाडूच शकत नाही, कारण माझं काही चुकलेलं नाही देविका. तेव्हा पंकज बोलतोय, मीरा गप्प बस ना, का स्वतःला महाराणी समजतेस? अगं 2 लाख रुपयेच जिंकलाय तुझा नवरा. तेव्हा लगेच मीरा बोलते, हो माझा नवरा 2 लाख रुपये तरी जिंकलाय, पण पंकज तुझं काय, तुझ्या नोकरीचं काय, तू घरात किती पैसे आणतोस? तेव्हा मात्र पंकजची बोबडीच वळते. त्यावेळेला निरूपा स्वतःशीच बोलते, वाट लागली, आत्ता जर का हिने काही बोलली आणि समजा या देविकाला संशय आला तर मात्र सगळंच संपलं. म्हणून ती लगेच मोठ्याने बोलते, एक मिनिट, मला आता कोणताच वाद घालायचा नाही आहे, प्लीज. तेवढ्यात लगेच निरूपा बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव मीरा, माझ्या लेकाबद्दल असं काहीतरी बोलू नकोस. मीरा, तुला कुणी कुणी एवढा अधिकार दिला? तेव्हा मीरा बोलते, बाईसाहेब मला अधिकाराची गरजच नाही, मला तुमच्या लेकाबद्दल मुळात काही बोलायचंच नाही आहे. पण एकच गोष्ट सांगेन बाईसाहेब, कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि प्लीज स्वतःला शांत करा बाईसाहेब, नाहीतर तोंडावर आपटाल. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, मीरा अति बोलतेस, असं नाही का वाटत की स्वतःचा नवरा स्पर्धा जिंकलाय म्हणून तुला असं वाटतंय की या घरात तुझंच राज्य? तेव्हा मीरा बोलते, मला या घरात राज्याची गरजच नाही, मला तुमच्यासारखं वागायचंच नाही आणि तोडून तर अजिबात नाही, पण एकच सांगते, तुम्ही सगळ्यांनी आता लक्षात ठेवायचं, यापुढे यांच्याविषयी बोलताना सन्मानाने बोलायचं आणि जर का जमतच नसेल तर विषय सोडायचा. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. मीरा मोठ्याने बोलते, आत्ता तर मला एकच सांगते, कितीही काही झालं तरीसुद्धा देविका, पंकज आणि बाईसाहेब तुम्ही दोघे तिघांनीही असं काहीतरी करा जेणेकरून मला तुमच्याबद्दल काहीतरी वाटेल, पण तुम्हाला ते जमणारच नाही. तरीसुद्धा एक चान्स देते, माझा नवरा जिंकलाय, त्यांनी त्याची अट पूर्ण केली, त्याप्रमाणे तुम्ही आता आमची माफी मागायची. तेव्हा देविका म्हणते, कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा मी तुझी माफी मागणार नाही. तेव्हा सुधाकरराव बोलतात, माफी मागावी लागेल देविका, शेवटचं सांगतोय, नाहीतर घर सोडायला तयार राहा. तेव्हा देविका हादरते, तिला काय करावं तेच कळत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविका मीराच्या पायावर झुकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.